अचलपूर नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात शिवसेना eknathshinde गटाच्या नेत्यांची भव्य आढावा बैठक रामजी पॅलेस यांच्या निवासस्थानी पार पडली आहे. या बैठकीत अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या नामनिर्देशनावर चर्चा करण्यात आली. शिवसेनेने अचलपूर नगरपालिका क्षेत्रासाठी आपल्या उमेदवारांची यादी तयार करण्याच्या तयारीत आहेत.
शिवसेनेच्या eknathshinde गटाच्या आढावा बैठकीत नेत्यांनी अचलपूर नगरपालिका निवडणुकीकरिता महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहे. या बैठकीत माजी खासदार आनंदराव अडसूळ, माजी आमदार धाने पाटील आणि शिवसेना amravati जिल्हा ग्रामीण अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद सिंह गडरेल यांची उपस्थिती होती. अचलपूर नगराध्यक्ष पदासाठी रेखा जियालाल गडरेल यांचे नाव घोषित करण्यात आले. तसेच 41 वार्डांपैकी 29 वार्डांमध्ये उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला गेलाय. धाने पाटील यांनी नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत eknathshinde यांच्या पाठिंब्याचा उल्लेख केला आहे. तर माजी खासदार अडसूळ यांनी 2016च्या निवडणुकीत भगवा फडकवला होता अशी आठवण करून दिली आहे. अचलपूर नगरपालिका क्षेत्रासाठी शिवसेनेची तयारी जोरात सुरू आहे आणि लवकरच उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली जाईल.